नमस्कार मित्रांनो, आज एक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस इंदोर येथील महू या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास व यांच्या चरणी लीन होण्याचा योग आज आला आहे. आम्ही सह परिवार, मित्रपरिवारसह या ठिकाणी सकाळी आज आठ वाजता येऊन या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश दर्शन घेण्याचा आज खूप भारी योग जुळून आलेला आहे. हे बाबासाहेबांचं स्मारक आहे. बाबासाहेबांची ही जन्मभूमी आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झालेला आहे आणि बाबासाहेबांचं महान कार्य या ठिकाणी त्यांचे सर्व छायाचित्र या ठिकाणी या स्मारकामध्ये आपणास बघावयास मिळतात. तत्कालीन राष्ट्रपती श्री व्यंकटरामन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को भारतरत्न पुरस्कार प्रदान करताना एकोणा एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये हा पुरस्कार बाबासाहेबांना मिळालेला आहे. खूप सुंदर असं स्मारक या ठिकाणी या महूनगरीमध्ये आहे. आपण या परिसरात आल्यास निश्चितच भेट द्यावी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.